Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, लग्न सोहळा किंवा समारंभासाठी पारंपरिक काठपदर साड्या यांना पहिली पसंती असली तरी देखील लग्न समारंभासाठी किंवा कार्यक्रमासाठी साड्यांची योग्य निवड करणे हे देखील चॅलेंजच असते. कार्यक्रमामध्ये सर्वात आकर्षक दिसण्यासाठी साडीचे फॅब्रिक, कलर्स, ज्वेलरी हे देखील परफेक्ट निवडावे लागते. त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साडींचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. सध्या अशा ब्युटीफुल स्मूथ जॉर्जेटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटीफुल साडीच्या बॉर्डरला लेस असल्यामुळे ही साडी दिसायला फारच अट्रॅक्टिव्ह दिसते. तसेच प्लेन साडीवरती हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज अतिशय परफेक्ट लुक देईल. सध्या अशा सिंपल प्लेन साडी आणि त्यावरती हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहे. वेडिंग लुकसाठी जर तुम्हाला अट्रॅक्टिव्ह आणि रिच साडी हवी असेल तर तुम्ही अशा साड्या नक्कीच निवडू शकता. सध्या अशा लीप जॉर्जेटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या ब्युटीफुल साडीवरती ऑल ओव्हर लीप डिझाईन्स दिसायला फारच अट्रॅक्टिव्ह दिसते. ही साडी जॉर्जेट फॅब्रिकची असल्यामुळे लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकची आहे. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी ट्रेंडिंग आणि लाईट वेट साडी हवी असेल तर तुम्ही अशा साड्या नक्कीच निवडू शकता. तसेच या ब्युटीफुल साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. ही साडीमध्ये अतिशय सुंदर कलर्स पाहायला मिळतात. सध्या अशा ब्युटीफुल नवीन पॅटर्नच्या रुसिन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटीफुल साडीच्या पदराला फॅन्सी टसल्स देखील केलेले आहे. त्यामुळे ही साडी दिसायला फारच ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक देते. तसेच साडीचा पदर अतिशय सुंदर आणि अतिशय ब्युटीफुल डिझाईन्स करण्यात आलेला आहे. ह्या ब्युटीफुल साडीवरती गोल्डन जरी विविंग अतिशय सुंदर आणि एलिगंट दिसते. ही साडी सॉफ्ट फॅब्रिकची असल्यामुळे कम्फर्टेबल आणि ट्रेंडिंग लुक देईल. जर तुम्हाला भरजरी साडी हवी असेल तर अशा ब्युटीफुल सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या निवडू शकता. कार्यक्रमामध्ये जर तुम्ही अशा कलर्समध्ये आणि अशा भरजरी साड्या निवडलात तर चार चौघीपेक्षा आकर्षक आणि सुंदर दिसाल. सध्या लग्न समारंभांना किंवा कार्यक्रमांना अशा सेमी पैठणी साड्या नेसण्याची खूपच फॅशन आहे. सध्या अशी ब्युटीफुल पिकॉक डिझाईनची पैठणी साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या सेमी पैठणी साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न निवडता येतात. ह्या फॅन्सी पैठणी साड्या दिसायला सुद्धा तितक्याच रॉयल आणि रिच लुक देतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.